शुद्ध शब्द ओळखा. बघा, घेऊन, देऊन, घेऊन, धावून, कोणतं लिहाल? या चारमध्ये आपलं योग्य आन्सर आहे नंबर 1, घेऊन. आता घेऊन हाच पर्याय का, देऊन का नाही, घेऊन का नाही, धावून का नाही? कारण या चार पर्यायामध्ये योग्य आन्सर आपण घेतलं घेऊन, कारण या चारीमधला जो आपला धातू बाजूला काढायचा असेल तर घेऊन मधला आपला धातू आहे घे. कोणत्याही धातूसोबत जर व येत नसेल तर तिथे उन हा प्रत्यय लागला जातो, म्हणजे तो शब्द घेऊन असा लिहायला पाहिजे, घेऊन. देऊन मधला मूळ शब्द आहे दे. आता दे सोबत पण व नाही आला तर हा शब्द आपल्याला उन घेऊन असाच लिहायला पाहिजे, म्हणजे देऊन हा शब्द आपण असा लिहिणार. तर आपण हा इथे देऊन असा लिहिला नाही, देऊन आपण इथे व लिहिला तर हा आपला पर्याय चुकीचा आहे. घेऊन हा तर मुळात चुकीचा आहे, कारण आपण आन्सर एक एक दिलेला आहे, तर हा पर्याय चुकीचा. धावून मधला मूळ शब्द आहे धाव, आणि धाव या धातूसोबत व आला तो व येत असेल तर डायरेक्ट उन घ्यायचा, म्हणजे धावून हा शब्द आपल्याला असा लिहायला पाहिजे, धावून. आपण हा चुकीचा लिहिला, म्हणजे आन्सर आहे नंबर 1. धातूसोबत कोणत्याही धातूसोबत व येत असेल तर तो शब्द उन घेऊन लिहा, आणि धातूसोबत व येत नसेल तर तुम्ही उन घेऊन लिहा. जसं बघा, हा शब्द आहे खाऊन. आता मी खाऊन हा असा लिहू की खाऊन मी हा शब्द असा लिहू. आता दोन्ही मधला मूळ शब्द आहे खा. आता खा सोबत व आला का नाही आला, मग कोणत्याही धातूसोबत व येत नसेल तर तुम्ही हा उन लिहा, आणि धातूसोबत व येत असेल तर डायरेक्ट तुम्ही तो शब्द उन घेऊन लिहा. तर खाऊन मधला योग्य आन्सर आहे नंबर 2, कारण खा सोबत धातू व आलाच नाही, तर इथे आपल्याला उन घ्यायचं आहे, म्हणजे खाऊन हा शब्द आपल्याला असा लिहिणे योग्य आहे. तर आन्सर नंबर इथे आहे 2.